आळंदि संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज संत तुकाराम महाराज यांच्या ज्ञानेश्वरीचा आणि गाथेचा प्रचार प्रसार विदेशात श्रीमंत दादासाहेब करांडे करत असतात. यावर्षी आनंदाची बाब अशी की संत ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव 750 वा खूप मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा, भव्य दिव्य असा दृष्टिकोनातून विदेशात देखील हा जन्मोत्सव साजरा व्हावा या निमित्ताने दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता संत ज्ञानेश्वर महाराजांचा प्रसाद म्हणून माऊलींचे वस्त्र आणि अजान वृक्षाचे पान हे लंडनच्या रहिवासी असणाऱ्या माऊली भक्तांसाठी श्रीमंत दादासाहेब करांडे लंडनमध्ये वास्तव्य करत असणाऱ्या मराठी बांधवांसाठी आपल्या वारकरी संप्रदायाच्या व संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संत तुकाराम महाराज यांच्या विचारात स्पर्श व्हावा आणि आपली संस्कृती त्यांच्या मनामध्ये रुजवावी या हेतूने दिंडी लंडनला रवाना झाली. लंडनमध्ये हेथ्रो विमानतळावर स्लॉव्ह मित्रमंडळ स्लॉव्ह साव लंडन यांच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष माननीय मंदार मिराशी, आनंद पंडित, देसाई साहेब, सागरजी खिंडारे व परिवार, सागर कुलकर्णी यांनी पारंपरिक पद्धतीने स्वागत केले असे श्री स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती संतोष कुलकर्णी व श्रीमंत दादासाहेब करांडे तसेच राहुलजी कराळे यांनी सांगितले.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज
की जय.
महाराज की
जय.